नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
चंदगड मतदारसंघात सध्या केवळ मोठ्या बड्या बड्या बाता मारण्याचं काम सुरू आहे. कुणी म्हणतंय कोट्यावधीचा निधी दिला, तर कुणी धमक्या आणि दबावतंत्र वापरतंय. या सगळ्यात कुठेही चंदगड मतदारसंघाचा शाश्वत विकास आणि व्हिजन दिसत नाही. केवळ कॉन्ट्रॅक्टर लॉबी मोठी करून स्वतःचा विकास करण्याचं धोरण असून त्याला मूठमाती देण्याची वेळ आली आहे. त्यामुळे एक उच्च शिक्षित आणि उद्योग विश्वात नाव गाजवलेला आणि दौलत कारखाना सुरळीत सुरू करून आपल्या कामाची चुणूक दाखवलेल्या उमेदवाराला निवडून देण्याची वेळ आली आहे. तरी शेवटचे काही दिवस शिल्लक असून चंदगडच्या जनतेने भविष्याच्या दृष्टीनं योग्य निर्णय घेण्याची गरज आहे. मानसिंग खोराटे यांच्या नारळाची बाग या चिन्हावर प्रचंड मतदान करून निवडून द्या, असं आवाहन स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जगन्नाथ हुलजी यांनी केलं. तुडिये, तुर्केवाडी, हेरे भागात प्रचार दरम्यान त्यांनी पदयात्रा, रॅलीच्या माध्यमातून प्रचार केला. यावेळी अनेक कार्यकर्ते, शेतकरी, महिला, तरुण मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. चंदगड तालुक्यात मागे ठेवण्याचं काम या राजकीय मंडळींनी केलं आहे. खरं तर हे महाराष्ट्रात कुठेच नाही, ते या चंदगडच्या मातीत आहे. इथे सुशिक्षित तरुणांची फौज आहे. निसर्ग संपन्न प्रदेश असल्यानं अनेक चांगली पर्यटन स्थळ आहेत. माळरानावर भली मोठी MIDC आहे, मात्र इथे उद्योग आणण्यात इथले नेतृत्व अपयशी ठरलंय. या ज्या वेगानं विकास व्हायला पाहिजे होता तो झाला नाही. केवळ राजकारण करणं आणि आर्थिक फायदा करून घेणं एवढंच काम केलं. त्यामुळे आता बदल करणं गरजेचं आहे. भागाचा विकास करून तरुणाच्या हाताला काम द्यायचं असेल तर योग्य निर्णय घ्या. बदल हवा तर आमदार नवा या संकल्पाला साथ देऊन खऱ्या अर्थानं चंदगड मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करूया, असं आवाहन मानसिंग खोराटे यांनी केलं. आज चंदगड तालुक्यात सुशिक्षित बेरोजगारांची संख्या प्रचंड आहे. शिक्षण आहे पण हाताला काम नाही अशी परिस्थिती आहे. महिला भगिनींना तर रोजगाराच्या संधीच नाहीत. त्यामुळे सर्वात आधी चांगले उद्योग, शेती प्रक्रियेला प्राधान्य देऊन त्याला प्रोत्साहन देण्याची गरज आहे. त्यासाठी आम्ही शेती संबंधित प्रक्रिया उद्योगाला प्राधान्य देण्यासाठी प्रयत्नशील आहे. त्या दृष्टीने आम्ही उद्योजकता मेळावा देखील घेण्याचं नियोजन आहे. याआधीही आम्ही रोजगार मेळावा घेऊन 1,500 तरुण तरुणींना नोकरीच्या संधी दिल्यात. तर महिलांसाठी बचत गटाच्या माध्यमातून रोजगार उपलब्ध करून देण्याचं काम आम्ही करतोय, असं खोराटे म्हणाले. तर भविष्यात रोजगार आणि उद्योजकता वाढवण्याच्या दृष्टीनं ब्ल्यू प्रिंट तयार असून त्यावर काम सुरू आहे. तरुणांना रोजगार कसे देणे, महिलांना लघु कुटीर उद्योगाच्या माध्यमातून कसं सक्षम करता येतील यासाठी प्रयत्न सुरू आहे. तर उद्योजकता वाढवण्यासाठी उद्योजकता मेळावा घेणार असल्याचं खोराटे यांनी स्पष्ट केलं आहे.